नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आजच्या खास रिपोर्टमध्ये देखील आपलं स्वागत आहे. तर आजच्या खास रिपोर्टचा विषय आहे पुण्यातील स्वारगेटमध्ये एका मुलीवर झालेल्या अतिप्रसंगावर. पुण्यातील स्वारगेट बस स्टँड परिसरात उभ्या असलेल्या एका शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. मंगळवारी पहाटे 5:30च्या सुमारास ही घटना घडली. ती आज दुपारी समोर आली आणि या घटनेमुळे पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ माजली. या संबंधीच्या माहितीनुसार पीडित तरुणी पुण्याहून फलटणला जात होती. ती मंगळवारी पहाटे स्वारगेट बसस्थानकावर थांबली होती. तेव्हा एका अनोळखी व्यक्तीने तिची बस दुसऱ्या ठिकाणी थांबल्याचं सांगितलंय, पण तरुणीने त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. तेव्हा तरुणाने तिच्या एकटेपणाचा फायदा घेत तिला विश्वासात घेतलं. त्यानंतर तो तिला जवळच उभ्या असलेल्या एका शिवशाही बसमध्ये घेऊन गेला. तिथे त्याने तिच्यावर पाशवी बलात्कार केलाय आणि तिथून पळ काढला. स्वारगेट पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेमुळे हादरलेल्या तरुणीने आपल्या मित्राला फोनवरून ही घटना सांगितली. त्यानंतर मित्राने तिला तात्काळ पोलिसांकडे जाण्यास सल्ला दिला. तदनुसार तरुणीने स्वारगेट पोलीस ठाणे गाठून आपबीती कथन सांगितले. पीडितेच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करत घटनास्थळी जाऊन तपास सुरू केला. या घटनेची वाच्यता होताच पुण्यात एकच खळबळ माजली. आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार पोलिसांनी स्वारगेट बस स्थानक परिसरातील CCTVच्या आधारावर आरोपीची ओळख पटवली. तर दत्तात्रय रामदास गाडे असं या आरोपीचं नाव आहे. त्याच्यावर शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सध्या तो फरार आहे. त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलिसांचे पथक हे त्याच्या मागावर निघाले. तर स्वारगेट बसस्थानक शहरातील एक सुरक्षित बसस्थानक समजले जाते. तिथे 24 तास प्रवाशांची वर्दळ असते. त्यानंतरही तिथे ही घटना घडल्यामुळे महिला सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित राहिले. कोण आहे आरोपी दत्तात्रय गाडे? प्रस्तुत प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे हा एक सराईत गुन्हेगार आहे. तो मूळचा शिरूरचा आहे आणि त्याच्यावर शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात चेन स्नॅचिंग सारखे गुन्हे नोंद करण्यात आले. त्याने स्वारगेट बसस्थानकावर तरुणीला चुकीची माहिती देऊन डेपोत थांबवलेल्या शिवशाहीमध्ये नेले. तिथे तिच्यावर अत्याचार केला. स्वारगेट बसस्टँड सारख्या वर्दळीच्या ठिकाणी घडलेली ही घटना कुणालाही कशी कळली नाही असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. गंभीर गोष्ट म्हणजे बलात्कार झाल्यानंतरही पुण्यात त्या तरुणीची कुणीही मदत केली नसल्याचा दावाही या प्रकरणी केला जातोय.
त्यामुळे समाजाच्या मानसिकतेवरही सवाल उपस्थित होत आहेत. तर यावर प्रतिक्रिया देताना अजित पवार म्हणाले की काल पहाटे पुण्यातील स्वारगेट ST स्टँडवर एक अतिशय दुःखद आणि दुर्भाग्यपूर्ण घटना घडली. त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनला 9:30 वाजता तक्रार मिळाली. पोलिसांचा तपास सुरू आहे. माझं सीपींशी बोलणं झालंय. त्यात संशयितदृष्ट्या फिरणारा आरोपी हा शिरूर तालुक्यातला आहे आणि आरोपी अजून सापडलेला नाहीये. पोलीस शिरूर आणि त्यांच्या गावी तपास करतोय. तर अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे. तर काहीही करून तो आरोपी पकडला पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, असं अजित पवार यांनी यावेळी म्हटलंय. तर महाराष्ट्रात ही अशी दुर्दैवी घटना घडणं अतिशय क्लेशदायक आहे, त्याबद्दल कोणाचंच दुमत असण्याचं कारण नाहीये, पण आपण सर्व काळजी घेण्याचा प्रयत्न करतोय तरी या घटना घडतायत. सर्व सीसीटीव्हीची बारकाईने पाहणी करायला सांगितलंय. तिथे सीसीटीव्हीत प्रवासीही दिसत आहेत. तर स्वारगेट आणि शिवाजीनगर या बेस्ट डेपोच्या ठिकाणी वर्दळ असते. काहीही करून तो आरोपी सापडला पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे आणि ज्या मुलीवर हा प्रसंग उद्भवला आहे त्या मुलीच्या बाबतीत ज्या काही गोष्टी करायच्या आहेत ते करण्याच्या सूचना दिल्यात. मी त्या जिल्ह्याच्या पालकमंत्री असल्यानं मलाही ती गोष्ट ऐकल्यानंतर अतिशय मनस्ताप झाला, असंही अजित पवार यांनी यावेळी म्हटलंय. तर यापुढे पुण्यातील संतापजनक घटनेनंतर मनसेच्या सरचिटणीस शालिनी ठाकरे यांनी आपल्या एक्सवर पोस्टमध्ये रोष व्यक्त केलाय. त्या म्हणाल्या की महाराजांच्या काळात महिलेवर अत्याचार करणाऱ्यांचा चौरंगा केला जायचा. आज शिवशाही नाव असलेल्या बसमध्ये एका महिलेवर अत्याचार होतो. लाज वाटली पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना. माझं सरकारला आव्हान आहे की आरोपीला शोधून त्याचा चौरंग करा, नाहीतर छत्रपतींचे नाव घेऊ नका. तर अशा प्रकारे ही दुर्दैवी घटना महाराष्ट्रात घडली आहे आणि त्यामुळे सर्वत्र महाराष्ट्रात एकच खळबळ माजली आहे. मात्र या घटनेमुळे खरंच महिलेच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय, कारण विद्येचं माहेरघर म्हणवल्या जाणाऱ्या पुण्यात अशी घटना घडते ही खरंच एक दुर्दैवी बाब असल्याचं देखील म्हटलं जातंय.
तिची 5:30ची जर घटना असेल म्हणजे 4 नंतर स्वारगेट आगारातली वर्दळ जी आहे वाढायला सुरुवात होते. मग अशा सगळ्या गर्दीच्या ठिकाणी अशी घटना होणं हे नक्की मग कुणाचं अपयश आहे? माईकवरून अनाऊन्सिंग केलं जातं की फलाट क्रमांकाला कुठली बस लागलेली आहे, काय आहे, मग ही नक्की घटना संगनमतानं घडली की मग नक्की काय?
CCTV footage आता प्रश्न त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही, पण CCTV फुटेजमध्ये लोक भरपूर दिसत आहेत. तिथं स्टँडमध्येही लोक आहेत. ती मुलगी बसमधनं त्या उतरली त्यावेळेला शेजारच्या बसमधले ड्रायव्हरही चढताना दिसत आहेत. लोकांचा वावर हा तिथे दिसतो. इव्हन तो माणूस, तो आरोपी तिच्याशी बोलत होता, ते दोघं बोलत होते त्या टाइमला तिथे एक व्यक्ती बसलेली होती आणि मुलगी त्याच्याबरोबर गेलेली. तिथेही आजूबाजूला लोक दिसत आहेत. ओव्हरऑल सगळीकडे तिथं लोकांचा वावर होता.
बरं,
हे दिसत आहे CCTV फुटेजमध्ये.
ती घटना घडल्यानंतर आरोपी जेव्हा बाहेर आला तेव्हा मुलगी आल्यावर तिथं शांततेत बाहेर पडली, कुणाला काहीच सांगितलेलं नाही. आरोपी निघून जाताना दिसतोय शांततेत.
एक्झॅक्टली CCTV फुटेजमध्ये आरोपी खाली उतरला की लगेच 2 मिनिटात मुलगी हे झालेली आहे, खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघूनही गेलेली आहे. बसमध्ये बसून ती गेलेली होती. निंब्या रस्त्यात गेल्यानंतर तिनं तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ती परत त्यांना सांगितलं की नाही, तू ह्याच्यात कंप्लेंट कर. त्यानंतर मुलगी जवळपास 9च्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे ह्या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायला.
मुलगी शॉकमध्ये होती का हे सगळं झाल्यामुळं? तिला काय करावं हे सुचलं नाही किंवा
कदाचित आपण तसं म्हणू शकतो, त्याच्यामध्ये तिला सुचलं नसेल आणि त्यामुळे ती उशिरा आली असेल, परंतु ती आल्यानंतर आपण इमिजिएट तपासाची चक्र सगळी फिरवलेली आहेत.
गुन्हेगार जामिनावर बाहेर होता का?
गुन्हेगार बऱ्याच गुन्ह्यांमध्ये आहे त्याचा, म्हणजे 392 सारखे गुन्हे आहेत त्याच्यावरती, शिक्रापूर, शिरूर ह्या भागामधले त्याच्यावरती गुन्हे आहेत.
हिंदी
आता एसटी विभागातल्या अधिकाऱ्यांच्या वाजताच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. बस धावती होती की बस स्टँडमध्येच बस उभी होती? हा सगळ्या घटना नक्की कशी घडली आहे?
ॲक्च्युली ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये कामाला आहे ती आणि ती इथून फलटणला तिच्या गावी चाललेली होती. सकाळी 5:30 5:45च्या दरम्यानची ही गोष्ट आहे. ती स्वारगेट बस स्टँडमध्ये बससाठी थांबलेली होती, बससाठी थांबलेली होती ती. तर त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता, तिच्याकडेनं फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे. हे दोघांचं बोलणं चालल्यावरती आरोपी तिच्याशी बोललेला आहे, तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची कुठं जाते ताई असं तिला विचारलं, तर ती म्हटली की मला फलटणला जायचं आहे. तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे, तिकडं लागलेली आहे म्हणे. तर ती म्हटली नाही, बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे. तर तो म्हटला की नाही, तिकडं लागलेली आहे, चल म्हणे मी तुला घेऊन जातो. आणि CCTV फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसते आपल्याला. तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर बसमध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली ती. तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे, त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत, तू वरती चढून टॉर्चने चेक करू शकते. आणि मग तिला असं गोड बोलून त्यानं वरती चढायला सांगितलं. ती ज्यावेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे. त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला, ही मुलगी बसमधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथं दिसत आहे वगैरे, पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिनं मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली. काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट CCTV footage काढलेले आहेत तिथले. त्या CCTV फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे. सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे.
याच्यावरती पूर्वी 392 सारखे शिरूर शिक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे, निष्पन्न झालेलं आहे. ह्याच्यातला ह्या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या 8 टीम काम करत आहेत. क्राईमच्या टीम आहेत, झोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जात आहे. डॉग स्क्वॉड पण रात्री नेलेला होता, तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे या संदर्भात.
ही बस ज्यांची होती, बस ज्या सांगोला डेपोची आहे, त्याचे चालक वाहक कुठे होते?
कोणावरचा गुन्हेगार आहे का?
बस लॉक केलेली नव्हती का? आगार प्रमुखांबाबत आगार प्रमुखांशी तुमचं काही बोलणं झालंय का? ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना घडली आहे त्या लोकांना एसटीच्या कुणालाच काही माहिती नाही असं काही घडलंय त्यांच्याकडे?
नाही, असं माहीत नसायचा प्रश्न नाही आहे तिथं, परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे.
तिथं रात्री सुरक्षा रक्षक नसतात का? पॉईंट आहे आपला पोलिसांचा, त्या CCTVचे आउटपुट आपल्या स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती स्वारगेट ST स्टँडच्या. अशा बसमध्ये रेप होतो, बलात्कार होतो एका 26 वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही. तुम्हाला वाटत नाही का की सिस्टीममधले काही लॅप्सेस आहेत ज्याचे हे परिणाम आहेत? नेमका दोष कुणाचा आहे, चूक कुणाची आहे? ST आगारात बस लावून ती लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची, ती बस लॉक होऊ शकत नाही म्हणून ST प्रशासनाची, की तिथं CCTV जे आहेत त्याचं मॉनिटरिंग नीट झालं नाही म्हणून पोलिसांची चूक कुणाची आहे?
नाही, पोलिसांचं ॲक्च्युली पेट्रोलिंग चालू असतं, पण प्रत्येक बसला जाऊन पोलीस चेक करू शकत नाही बसमध्ये काय होतं आहे. आणि ही बस आतमध्ये होती, त्यामुळे सेक्युरिटीचा प्रश्न तिथल्याही येतो, डेपोमध्ये सेक्युरिटीचं काय आहे त्याच्याबद्दल. दुसरी गोष्ट असं आहे की ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बसमध्ये बसून निघून गेलेली आहे, तर तिनं थोडा जर आरडाओरडा तिथं केला असता तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती. CCTV फुटेजमध्ये आपल्याला दिसतंय तो आरोपी खाली उतरतोय, त्याच्या 2 मिनिटात मुलगी लगेच खाली उतरते, पण असा कुठला प्रकार तिथं झालेला आढळून आलेला नाही आहे.
मुलीची तब्येत कशी आहे?
मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित आहे, ती काल व्यवस्थित बोलत होती, आम्ही स्वतः तिच्याशी बोललेली आहे आणि तिचं मेडिकल पण चालू आहे.
ही बस कुठून आली होती मॅडम?
हा आरोपी जो आहे CCTV मध्ये कोणत्या दिशेने गेल्याचा दिसतोय? तपास नक्की कोणत्या दिशेने, म्हणजे मुलगी तर फलटणला गेलेली आहे, मात्र आरोपी स्वारगेटमधून बाहेर पडल्यानंतर कोणत्या दिशेने गेला? पथकं जी आहे ती कुठल्या भागामध्ये तपास करतात?
आता पथकं जी आहेत ते मी डिटेल तुम्हाला देऊ शकत नाही, कारण ह्याच्यामध्ये असं आहे की आरोपी जर जागा झाला, ऑलरेडी आम्ही त्याला कालपासून शोधतोय, तो आमच्या ताब्यात आलेला नाही आहे, त्यामुळे तपासाचं जे पूर्ण डिटेल्स मी आपल्याला आता इथे देऊ शकणार नाही आहे.
ही बस कुठून आली होती मॅम?
स्वारगेटच्या आगार प्रमुखांशी काही बोलणं झालंय का तुमचं?
माझं पर्सनली अजून त्यांच्याशी काही बोलणं झालेलं नाही आहे. पहिला आम्हाला आरोपी निष्पन्न करणं, त्या मुलीची काळजी घेणं ह्या आमच्या प्रायोरिटीच्या गोष्टी आहेत. त्या झाल्यानंतर आज आता आम्ही त्याच्यामध्ये माहिती घेऊ, त्यांच्याकडूनही त्यांच्याशी बोलणं करून घेऊ.
ही बस कुठून आली होती मॅम? कधी आली होती, थांबली होती कधी, आणि त्याच बसमध्ये हा आरोपी आणि प्रवासी कशी आतमध्ये गेले?
आरोपीवर काही गुन्हे आहेत का?
नाही, त्याच्याबद्दल मी डिटेल घेतलेले नाही आहेत बसच्या बाबतीतले. त्या फक्त बस आम्ही सेक्युअर करून ठेवलेली आहे, कारण आम्हाला मेन म्हणजे पहिला आरोपी तो ताब्यात घेणं हे आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलीची मेडिकल करून घेणं आणि तिचं मानसिक स्वास्थ्य, त्याचबरोबर टीम लावून सगळीकडचं तपासावरती कॉन्सन्ट्रेट करणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये आता हे पॉईंट तपासादरम्यान आम्ही घेऊ.
सगळ्यात.
तर आजच्या या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या माहितीसोबत. तोपर्यंत पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.